नमस्कार मंडळी, न्यू जर्सीमध्ये दरवर्षी सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये शाळा चालू होतात आणि त्याच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये back to school night he event असते आणि त्याचसाठी मी आज अद्वैच्या शाळेत आले. Back to school night he event साधारणपणे एक ते दीड तासाची असते. यामध्ये पालकांना आपल्या पाल्याला कोणते शिक्षक असणार आहेत, कोणते विषय कशा पद्धतीने शिकवले जाणार आहेत, मुलांच्या प्रगतीचं मूल्यांकन कसं करणार आहेत, त्यानंतर वर्षभरात काय अभ्यासक्रम असणार आहे, या सगळ्याची माहिती या back to school night इव्हेंटमध्ये शिक्षक हे पालकांना देत असतात. या माहितीबरोबरच अमेरिकेमध्ये अशी पद्धत आहे की इथले शिक्षक स्वतःची वैयक्तिक माहिती पण पालकांना आणि विद्यार्थ्यांना देत असतात. त्यामध्ये त्यांचं स्वतःचं शिक्षण किती झालंय, ते या शाळेमध्ये किती वर्ष काम करतायत, त्यांना मुलं बाळं किती आहेत, त्यांच्याकडे कुठलं काही पाळीव प्राणी आहे का, या सगळ्याची माहिती ते इथे देतात. तसंच शाळेचे जर काही नियम असतील तर तेही इथे सांगितले जातात आणि पालकांना जर काही शंका असतील तर त्याचंही निरसन इथे शिक्षक करतात. या इव्हेंटमुळे वर्षाच्या सुरुवातीलाच पालक, शिक्षक आणि पाल्यामध्ये एक छान नातं निर्माण होतं.